जिंतूरात संतप्त सकल शिवप्रेमी नागरिकांकडून पुतळा दुर्घटनेच्या दोषीवर कारवाई करा म्हणून निषेधार्थ निवेदन. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तहसील परिसरात आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकल शिवप्रेमी नागरिकाच्या वतीने राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या निकृष्ट कामामुळे दुर्घटना घडली म्हणून सकल शिव नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली असून त्या अनुषंगाने संबंधित दोषी मूर्तिकार व इतर अधिकाऱ्यांची उच्चस्तरीय चौकशी करून फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा, नसता यापुढे लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा निवेदनामार्फत देण्यात आला आहे. या निवेदनावर जिंतूर तालुक्यातील सकल शिवप्रेमी नागरिकांच्या हस्ताक्षरे आहे. यावेळेस निवेदन दिल्यानंतर तहसील समोर आलेल्या निवेदनकर्त्यांशी संवाद साधला असता त्या मंडळीचे काय म्हणणे होते ते पहा.
शिवप्रेमी जिंतूर शहराच्या वतीने, तालुक्याच्या वतीने आज या ठिकाणी राजकोट येथे घडलेल्या घटनेचा घटनेचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी जमलो आहोत. तर मला या ठिकाणी कुणालाही रोष द्यायचा नाही, कुणाला बोलायचं नाही. मला फक्त एक गोष्ट सांगायची आहे, एका मराठा समाजाचं नेतृत्व करणारा माणूस मनोज जरांगे, त्याच्या मागे त्याचा बोलवता धनी कोण आहे हे तपासण्यासाठी सरकारने एस I T तपास केली लावली होती. आठ महिन्यामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा पडतो कसा, माझा पहिला प्रश्न आहे. त्याच्या मागे कोण आहे, त्याने ज्याने कामं केली गुत्तेदारी, ते कॉन्ट्रॅक्टर, त्याला ते खरंच ते मेटल वापरलं का, त्या पद्धतीने ते काम झालं का, आणि काम इतक्या लवकर कसं पूर्ण केलं, याच्यासाठी एक एस I T लावा ना. आज फक्त शिवाजी महाराजांचा अपमान नसून शिवाजी महाराज हे आमचे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. आमचं अस्तित्व, आमची ओळख सगळी शिवाजी महाराजांपासून सुरुवात होती. हा संबंध महाराष्ट्राचा अपमान आहे, महाराष्ट्रातल्या बारा कोटी जनतेचा अपमान आहे. मी या ठिकाणी समस्त शिवप्रेमीच्या वतीने सरकारला विनंती करतो की जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करा, पण तुम्ही कारवाई अंधारात करू नका, एस I T करा, सगळ्या समोर येऊ द्या, करू द्या कोण आहे त्याच्या मागं. तर धन्यवाद.
जिजाऊ स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे राजकोटमध्ये पुतळा उभा केला होता. त्या पुतळ्याचं, छत्रपती शिवाजी महाराजच्या पुतळ्याचं अनावरण राष्ट्र आपल्या पंतप्रधान मोदी साहेबांनी केलं होतं डिसेंबरमध्ये. ते आठ महिन्यामध्ये तो पुतळा ढासळला. का ढासळला, कशामुळे ढासळला, त्याचा निकृष्ट निष्कृष्ट काम कोणी केलं, त्यासाठी सरकारने ज्या दोषी आहेत आणि ज्या त्याच्यामध्ये जे बी लुबाडू आहेत त्यांना सरकारला ताबडतोब एस I T हे लावून सनी त्यांना चौकशी करून सनी त्यांना ताब ताब्यामध्ये घ्यावं. आणि अशा अस्मिताला जे महापुरुषांचे जे पुतळे आहेत असे पुतळे जितका टाइम आहे त्या टायमामध्ये बनले पाहिजे आणि काही गडबड न करता हे पुतळे उभे केले पाहिजे. आणि सरकारला एवढीच विनंती करतो की यापुढे अशी कोणतीही अस्मिता संघ जे जे समाज आहे त्या समाज संघ अस्मिता करू हे करू नये, एवढीच मी विनंती करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
राजकोट जिल्हा सिंधुदुर्ग येथे जी घटना झालेली आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आहे. त्या पुतळ्याला जे म्हणजे आर्टिस्ट आहेत त्यांनी सांगितलं होतं की किमान तीन वर्ष तरी पुतळा बांधकामासाठी वेळ लागणार आहे, परंतु सरकारने काही गडबडीमध्ये, घाई गडबडीमध्ये इलेक्शनच्या तोंडावर त्यांना उद्घाटन करायचं होतं, म्हणून पुतळ्या पुतळ्याचं जे बांधकाम आहे ते निकृष्ट दर्जाचं केलं आणि त्यामुळे हा पुतळा कोसळलेला आहे. त्यामुळे अखंड हिंदुस्थानातल्या सर्व शिवप्रेमींच्या ज्या भावना आहेत त्या अतिशय तीव्र आहेत आणि सरकारला यामार्फत, या निवेदनामार्फत अशी मागणी करण्यात आलेली आहे की त्यांनी लवकरात लवकर त्याच्या बांधकामामध्ये असेल किंवा याच्या याच्या कोसळण्यामागे जे कोणी दोषी असतील त्या दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी, कारवाईसह यांच्याकडून दंड दंडात्मक कारवाई देखील करण्यात यावी अशी मी अखंड हिंदुस्थानच्या शिव शिवप्रेमींकडून मागणी करतो.
घटनेचा निषेधार्थ जिंतूरमध्ये आज सगळे शिवप्रेमींनी माननीय तहसीलदारांना निवेदन दिले व सरकारला तहसीलदार मार्फत विनंती केली की या घटनेचे जे कोण दोषी असतील त्यांच्यावर लवकरात लवकर एस I T कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे नोंद करावे व त्यांना जेलमध्ये टाकावं. मला एक सांगायचं या निमित्तानं की ज्यावेळेस पंतप्रधानांनी डिसेंबरमध्ये या पुतळ्याचं अनावरण केलं त्याच वेळेस जर हा पुतळा त्यांच्या अंगावर तिथल्या सीएमच्या अंगावर पडला असता त्याचे दुष्परिणाम किती भारताला भोगावे लागले असते. आताच अशा काही घटना घडत चालल्या या घटनेतून सरकारने बोध घ्यावा व घाई गडबडीत कुठेही कोण्याही महापुरुषांच्या पुतळ्यांचे अनावर करू नये एवढीच विनंती आहे.
जिंतूर तालुक्यातील सर्व अपडेट प्रामाणिकपणे देण्याचा काम SAR NEWS चॅनल करत असतो. मात्र दुर्दैवी बाब हीच आहे की आमच्या परिसरातील अनेक असंख्य नागरिक हे आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कॉमेंट्स करत नाहीत. त्यामुळे आपल्याला नम्र विनंती एवढीच आहे की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.